फक्त विजयी मेन्स पार्लरवर. गाव काय भारी लोकेशनवर बसलेले, पलीकडून डोंगर, इकडून असा उताराचा मस्त रोड. ज्यादा कानोडी करायची आपल्यात काय हिंमत नाही भो. जे काय आहे ते असं जे काय जवळ आपल्याला कॉन्फिडन्स येत नाही तवर जास्त उचापती नाही करणे सरळ सरळ गाडीसोबत. आपल्या तिन्ही गाड्या एका मागे एकाच आहे भावांनो. आणि हे पहा सीन पहा तुम्ही, काय भारी आहे. इकडं डोंगर बिंगर एकदम हिरवळच हिरवळ, इकडून पूर्ण डोंगर आहे. मी जे स्टार्टिंगला सांगितलं तुम्हाला, आपल्याला तिकडं ते डोंगराची लाईन आहे दिसती, तिकडं जायचं आहे. तर विषय असा आहे, आता सध्या आपण त्या डोंगरांच्या लाईनमध्येच आलेलो आहे. तर त्याच्यानंतर अजून बरंच पुढं जायचं आहे तसं. आणि अशा मोठमोठ्या जो डंपर आहे समोरून येऊ राहिला, त्या सिंगल रोडला पूर्ण जागा घेऊन टाकतो, पूर्ण जागा. स्प्लेंडरला जाऊ द्या पुढं थोडंसं. अरे KTM आला, नीटच कळलं मला. भाई साहब रोड रोड आणि रोडवरचे पोर, अरे खतरनाक. तर मुळात हा घाट आहे, तर घाटात काही आपली जरा स्टंटबाजी बंद करून गपचीप आपल्या हिशोबाने गाडी चालवणे हेच जरा महत्वाचं ठरतं, बाकी काय विषय नाही. नाहीतर काय घाटात पण याच होतं बा, गाडी बोकंडी डायरेक्ट. तर जपून जर घाटात चाललं नाही तर असा सीन खतरनाक. आणि जसं जसं घाटात वर जातो तसं तसं एक एक गिअर कमी करायला पाहिजे, पण हा घाट छोटा आहे तर एक एक गिअर चढत चाललाय परत. एकच नंबर घाट होता मित्रांनो, एकच नंबर घाट. आपली स्प्लेंडर राहिली माग, हे पुढे थांबलेली KTM. KTM सुटली भो. स्प्लेंडरचा ड्रायव्हर बदललाय <laughs> तर त्याच्यामुळे मजा पाही काय विषय हो.
आपलं एकलव्य मंडळ इथं वडनेर वडनेर. एकच नंबर घाटे वळणा वळणाचा मित्रांनो. आणि गाड्या लागलेल्या रोडला लोडला. <laughs> ओ भाई साहब, काय सीन आहे हा. अरे काय कडक सीन आहे हा. आमचे पोरं थांबायचा विचार करताय का काय करताय काही कळाना नाही. पण सीन म्हणजे सीन एकच नंबर सुपर सीन आहे भाई. ते वर पाहिला संस्था दोन्हीकडून डायरेक्ट आपले झाडं बिडं एकदम हिरवेगार. हे बा दरी का खतरनाक आहे. थोडा थोडा पाऊस येऊ राहिला, पण हे जे काही घाट आहे ते एकच नंबर सीन झालाय बाई. आम्हाला काही रील बिल काढायचं काही थांबायचं का काही विषय काय.
धरलं ना डायरेक्ट हे करून टाकीन ती.
कायची दुरुस्ती चालू आहे. हे मोठं भोकनाळ आलेलं इथं. चारीचं काम करायचं बहुतेक. अरे यार यार यार, कुठं घ्यायची ही गाडी? अरे यार तांबेर, हा ठीक आहे, तांबेराला जायचं आम्हाला. चल रे. चला मित्रांनो, काय होतं काय माहिती, मशानभूमीमधले झाड एकच नंबर दिसत आहे. काय विषय आहे काय नाही. बा आता म्हणजे मशानभूमी आणि शेजारी एकदम हिरवेगार झाड. आपण ना जे इकडे तिकडे पाहिले तर भेटणार नाही, पण मशानभूमी शेजारी कस काय हिरवे झाड भेटते मला कमेंट करून सांगा कोणतरी. आपली स्प्लेंडर पण भरपूर पळू राहिली. हेल्मेट नसल्यामुळे त्यांना थोडासा प्रॉब्लेम होत असणार बरं का, बाकी काही नाही.
आला पोरांनी मध्येच थांबवली ना गाडी. भावांनो, डोंगर बघा भारी आहे. आणि डोंगरामध्ये एक बंगला आहे इथं शेजारी, मस्त, एकच नंबर. तर भावांनो, आम्ही आलेलो आहे लोकेशनवर. तर 1-2 किलोमीटरचा रोड आहे फक्त. लोकेशन जे आहे ती ताराबादची आहे. तर ताराबादचा जो काही इतिहास आहे तुम्हाला माहितीच असेल बहुतेक. ज्यांना कोणा माहीत असेल त्यांनी फक्त येस करा कॉमेंटमध्ये का बाबा चला मला ताराबादचा जो काही इतिहास आहे तो माहिती असेल, किंवा आपण या लोकेशनच्या आसपास राहणारे असले तरी पण तुम्ही यस टाईप करू शकता. ते काय आयडिया नाही, ताळमेळच बसा नाही कोणाचं कुठं जायचंय.
उधर उधर किधर जा रहे होते?
अरे हम भाई, इसको क्या होता है रे, दिन रात नुसतं खाना खाती नहीं, सुबह सोती नहीं.
अरे भाई,
नहीं यार,
चलो, उधर उधर जाने का था, तुम उधर क्यों गए?
अरे सॉरी रास्ता वो मैडम ने पूछा क्या वो इधर से जाओ.
क्या?
हाँ.
मैडम से नहीं पूछने का, उधर इधर इतने बुढ़े आदमी बैठे हैं ना उधर.
वो बोलते हैं सुसु कर रहे हम नहीं चंदा चलो चलो दिन रात हो जाएंगी.
पूछो.
अरे यार,
हमारी KTM Duke है. 334.
चला परत आता शॉर्टकट घेतला. आपले स्प्लेंडरवाले भाऊ पुढे जरा पुढं निघून गेले ते दोघं जण. फ्लो फ्लो मध्ये होतं जरा, आपण रोड चुकून जातो कधी कधी. आता तसं तर माहित नव्हतं त्यांना रोड. मी बायचान्स थांबलो तर मला माहित होतं, म्हणजे ती मग ही पार्टी वाजली होती ते पार्टी का बा इकडं देवस्थान वगैरे आहे. <laughs> आणि ही स्प्लेंडर तर सनाट पुढं निघून गेली ते हो.
मजा. तर हे पहा मित्रांनो, आपण आलेलो आहे आपली लोकेशनवर एकदम परफेक्ट. पार्किंगचे बोर्ड दिलेला आहे तिथं, पण पार्किंगला सोय काय दिसून नाही राहिली खाली. हा इकडं झाडांखाली लावता येईल किंवा मधी पण घेता येईल. येथे नारळ फोडू नये म्हणेल नारळ. अबे यार गाडी कुठून गेली मधी? गाड्या पलीकडून जाते वाटतं रे. मोटरसायकल कस काय गेली मधी? अरे यो गेट आहे ना.
अरे भाई भाई अरे
<laughs> आयला गेट इथंच आहे ना. ज्याला मी इकडे इकडे पाहत होतो, म्हणलं गाड्यामध्ये कस काय गेले. चला सर इकडे रिॲक्शन देऊ राहिले आम्हाला, काय विषय आहे म्हणजे पोरं आले दर्शनाला तर. Thank you, thank you sir. <laughs> आम्ही विचार करीत बसलो गाड्यामध्ये कुठून आल्या, <laughs> आणि समोर समोर गाड्या होत्या, गेट होता समोरच. तर ज्यावेळेस काही जत्रा वगैरे राहते त्यावेळेस गाड्या वगैरे काही मध्ये येत नाही मित्रांनो, फक्त जे रोडच्या कडाला आहे तिथं गाड्या लागत्या. तर सातवी दिवस मोकळे म्हणून आम्ही गाडी आणली. आणि हे पहा सीन तुम्ही दिसू शकता, दिसत असेल. आमचे KTM आले जरा मजा घेऊ राहिले इकडून इकडून गाडी फिरून, असं काहीतरी सिस्टम आहे, दिसत असेल तुम्हाला. अरे भाई अरे ह्यो काय विषय, <laughs> परत पहा मजा काय घेऊ राहिले. तर मित्रांनो हे पहा जबरदस्त आहे भावांनो, संत कवी महापती महाराज समाधी मंदिर, महापती महाराजांची समाधीमध्ये आम्ही आलेलो लोकेशनवर. हे असं काही तर सीन आहे पुरा पुरा, आणि आमचे पोरं घेऊ राहिले मजा. काय मित्रा.
हे पाया.
तर भावांनो, याच्या मागं दिसतंय ते आहे ना समाधी आहे. तुम्ही ठिकठिकाणी पाहिले असतील भरपूर ठिकाणी समाधी कशी असती काय असती. आणि आम्हाला ज्या लोकेशनवर यायचं होतं ते हे जे काही लोकेशन दिसती तुम्हाला बा, तिकडे 3 समाधी आहे आणि इकडे ज्या मागं दिसत आहेत हे पाय आमचे माणसं, हे जे काही दिसतंय ते समाधी आहे. तर इथं आत्मा बापूराव कांबळे, आता ही समाधी या जे. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे आमच्या ज्या लोकेशनवर, ते काही ताराबादमध्ये लोकेशन जी काही समाधी वगैरे तुम्ही मध्ये आहे, तर आम्ही त्या साऱ्या पाहिल्या आणि सध्या बाहेर निघायचं चालू होतं. आमचे मित्र पोरं जरा मजा करू राहिली थोडीशी, तर त्यांना मजा करू द्या म्हणलं ना, आपण जरा आपलं जरा जे काही कामाचं आहे ते बोलून घ्या. तर हे असं सीन आहे. हे पहा मागं जे दिसत असेल त्याच्यामध्ये म्हणजे मध्ये 5 समाध्या आणि म्हणजे 3 छोट्या समाध्या आणि 2 मोठ्या समाध्या आहे. तर असा सीन आहे. तर हे काय आमचा जो ब्लॉग आहे तो इथं संपतोय. बाकी अजून जी काही मजा होईल ती तुम्हाला सांगणार आहे.
काय माहिती नाही. तर इथून आपण अजून खाली जाणार आहे मित्रांनो. ओ भाईसाब काय सीन आहे, काय गाडी पळती. अरे गाडी येते का नाही आमची? KTM लई स्लो स्लो चालली, काय विषय हा? अरे यार पाऊस येऊ राहिला मित्रांनो. आम्ही निघलेलो आहे घरच्या दिशेने. हे काही लुक पाहून घ्या तुम्ही कसा जबरदस्त इकडून डोंगर बिंगर, ते पूर्ण पूर्ण सीन पहा, एकच नंबर दिसतोय. अशा वातावरणामध्ये जर माणसं फिरत म्हणजे जे काही दुसरे स्पॉट आहे त्या ठिकाणी जाती नाही आणि असे जे शॉर्टकटचे वळणा वळणाचे रोड आहे ते माणसं कोण विसरून जाता. तर हाच विषय आहे. जाम भारी वाटतं मित्रांनो, सुपर, एकच नंबर. हे बघ असा सीन तयार झाला इकडून डायरेक्ट डोंगराचा. हे पहा मित्रांनो काय जबरदस्त सीन आहे. तर अशा ठिकाणी गाडी चालवायला एकच नंबर भारी वाटतंय.
आपली गँग तर येऊ राहिली मागून. हे पहा, जबरदस्त डंपर येऊ राहिला समोरून. त्याला पण खूपच मजा वाटत असणार आहे भाई. अरे भाई साहेब, अरे काय आहे च्या गावात, अरे ओईला, अरे भाई काय होते. भावांनो, आज आम्ही जी राईडला गेलेलो होतो तर सध्या असं थांबलेलो, म्हणजे रिटर्न आलेलो आहे.
नाही, घरीच आहे. आम्ही सगळे चाललेलो आहे आता, निघायचं.
तर आता सध्या आमचा जो काही राईडचा ब्लॉग होता तो एंड झालेला आहे आणि सध्या पाऊस चालू झाला, तर त्याच्यामुळं आम्ही काही जास्त पुढं शूटिंग काढली नाही.
हा, आम्ही जेवलो बरं का. हा का? हा हा, येतो आम्ही.
तर अशा प्रकारचे आम्ही गेलो, भरपूर काही गोष्टी पाहिल्या.
हा.
तर I hope तुम्हाला आमचा ब्लॉग जो काही असेल तो आवडेल. लाईक करा, फॉलो करा.
तो हेलो गाइस,
तर एक KTM आहे, त्यांचा पण चॅनल आहे, तर मी त्याच्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन देऊन टाकीन.
तो हेलो गाइस, ब्लॉग को बंद करना पड़ रहा है क्योंकि बहुत बारिश आ रही है.
तर असा विषय.
ये देखो,
तर हे पहा, हे सारं सारं पावसामुळं आम्हाला मध्येच ब्लॉग बंद करावा लागू राहिला.
देखो कैसे हो गई.
तर बाय बाय.
तो चलो गाइस, आपके भाई को लाइक.